हाय, हॅलो, नमस्कार. कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि आमची मॉर्निंग झालेली आज जरा रडत रडत. होय का रडत रडत झाली मॉर्निंग?
काय झालंय? हे काढून देऊ? काढून देऊ?
बाहेर जायचं तिला गाडीमध्ये.
होय, जायचं
हो ना? बाहेर जाण्यासाठी आम्ही कधी पण तयार असतो. हा म्हणू. सो चला आता मागचे काही दिवस जरा धावपळ चाललेली म्हणून 2 दिवस आम्ही जरा गॅप घेतला होता. म्हणजे मी कुठे फिरणं नाही, कुठे काही घ्यायला जाणं नाही, काही नाही. आज अजून छोटी मोठी काहीतरी कामं आहेत तर ती करायची आहेत, त्याच्यामुळं जरा थोडंसं लवकर आवरले. म्हटलं चला पटकन आवरू आणि बाहेर पडू, कारण तुमचं ऑफिस पण आहे ना.
हो मग.
ऑफिसच्या पहिले जेवढ्या गोष्टी काय होतील तर तेवढ्या करू आपण. काय करायचंय? काय करायचं नेमकं तिथं?
चिची
ध्रुवला बोलव बरं म्हणू, ध्रुवला बोलव बरं.
चिची.
काल गॅलरीपर्यंत गेली. चल चल चल.
<laughs>
<laughs> हां, <laughs> ध्रुवला आवाज यायचा असतो बेटा.
त्याला कसं ऐकायला येईल म्हणा तू तसं बोलवल्यावर.
चल चल. सकाळच्या वेळेला ना मनूकडे लक्ष द्यायला ते घरी असतात, त्याच्यामुळे ना मी माझं नाश्त्याचं किंवा जेवणाचं हे थोडंसं निवांत बघू शकते. साधारण 11 साडेअकराच्या आसपास ते ऑफिसला जातात, त्यामुळे तोपर्यंत बऱ्यापैकी कामं माझी उरकलेली असतात. आणि आज घराकडे जायचं होतं, त्याच्यानंतर मग म्हटलं फक्त आपण नाश्ताच बनवून घेऊ त्या अगोदर. तर इथे मी आज मूग डाळीचे चिले बनवणार आहे. जेव्हापासून डाएट चालू केले ना तेव्हापासून बऱ्याचदा मूग डाळीचे चिले असतील किंवा मिक्स डाळीचे आप्पे असतील किंवा मग मटकी असेल वाफालेली, हे अशाच गोष्टी जास्त बनतात. आणि याच्यामध्ये प्रोटीनसुद्धा भरपूर प्रमाणात असतं. आता पहिलेसुद्धा हे बनायचे, पण काय व्हायचं, प्रमाण खूप कमी होतं. म्हणजे साधारण आठवड्यातून एकदा किंवा 2 आठवड्यातून एकदा हे असं काहीतरी बनायचं, किंवा मग मटकीची भाजी बनली जायची, हे असं व्हायचं. पण आजकाल बऱ्यापैकी ह्याच गोष्टी घरामध्ये बनतात आणि त्या पौष्टिकसुद्धा असतात. म्हणजे तुम्हाला जर डाएट म्हणजे तुम्ही वेट लॉससाठी करताय किंवा वेट गेनसाठी करताय तर दोन्हीसाठी सुद्धा हे तेवढंच चांगलं आहे. आता जेव्हापासून मी डाएट चालू केले तेव्हापासून बऱ्याच जणींनी मला डाएटचं रुटीन विचारले, पण माझ्याच्यानं सध्या तेवढं फॉलो करणं होत नाही आहे, कारण सध्या खूप सगळी धावपळ चाललेली आहे. त्याच्यामध्ये पूजेचं असेल, घरातलं असेल, नवीन घरासाठी काही गोष्टी घ्यायच्या आहेत तर त्या असतील, हे सगळ्या गोष्टी एकत्र आल्यामुळे ना फक्त डाएटकडे लक्ष देणं थोडंसं अवघड होतं आहे. त्यामुळे जसं मी कंटिन्यू करेल ना पुन्हा एकदा तेव्हा तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे.
नाश्ता वगैरे झाला आहे आणि आता असं होतंय की मस्त आराम करावा, म्हणजे आंघोळ झाली आहे, नाश्ता झाला आणि त्याच्यानंतर एक मस्त झोप घ्यावी असं झालं मला तर, कारण वातावरण पण तसंच आहे. तिकडे तुम्हाला आवाज येत असेल, मनूची आंघोळ चाललेली आहे आणि माझं ते एक काम मी 5-10 मिनिटाचं माझं कमी करून घेतलेलं आहे. म्हणजे पहिल्यापासूनच आंघोळ मनूला तेच घालतात आणि त्याच्यानंतर मग मी तिचं आवरून देते. हे असं आमचं ठरलेल्या गोष्टी असतात. आता घराकडे 10च्या अगोदर पोहोचायचं आहे, त्याच्यामुळे जेवणाचं बघू म्हणलं, लवकर आलो तर आल्याच्यानंतर बनवेल आणि खूपच उशीर झाला तर मग बाहेरच काहीतरी खाऊ. आजकाल डाएटचं असंच खूप जास्त वांदे चाललेले आहेत, कारण होतंय असं की सारखं इकडून तिकडे इकडून तिकडे, मग सगळ्याच गोष्टी आपण तर नाही करू शकत. तर मला असं वाटायला लागलंय की आता माझं जे काही 15 दिवसात 3 आठवड्यात 2 किलो वजन वाढलं होतं ना, तर ते पुढच्या 15 दिवसात 3 आठवड्यात म्हणजे पूजा होईपर्यंत सगळं सेट होईपर्यंत 4 किलो तरी कमी होईल. <laughs> कारण सध्या असं आमचं चाललेलं आहे. आणि तुम्हाला मागेच सांगितलं होतं, छोट्या मोठ्या गोष्टीचं मला भरपूर टेन्शन येतं, त्याच्यामुळं ही थोडी त्या मानाने मोठीच गोष्ट आहे, त्याच्यामुळं अजून जास्त त्याच्यात मला व्हिडिओ शूट करायचं असेल तर अजून हा व्हिडिओ पण घ्यायचा आहे, व्हिडिओ पण घ्यायचा आहे, कारण मग काय होतं ना कामाच्या नादात ते पण लक्षात येत नाही त्याच्यामुळे. तर चला आता मनूचं पटकन आवरून देते, त्याच्यानंतर त्यांचं आवरतंय आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघू. आज ना कार सीट शिवाय मनू मागे एवढी छान बसली होती ना, म्हणजे कार सीटमध्ये जेव्हा पण मी तिला बसवते ना तर तेव्हा असं बांधून ठेवल्यासारखं होतं तिला, म्हणून ती अजिबात शांत बसत नाही. पण आज तिचा काय मूड झाला आणि काय नाही माहीत नाही, ती मागे एवढी छान बसली, पण मला कुठे राहत आहे ना, मला असं झालं होतं की मनू छान बसली आहे छान बसली आहे, पण असं झालं की ब्रेक वगैरे दाबलं गेलं अचानक, तर मग ती पुढे पळू पण शकते. त्याच्यामुळे मी नंतर तिला पुढे घेतलं आणि त्यानंतर मग घराकडे जायचं होतं तर तिकडे जायला निघालो. तर आत्ता ना इथे आम्ही बाथरूमसाठी काही गोष्टी घेण्यासाठी आलो होतो, म्हणजे बाथरूममधलं जे काही आपल्या गोष्टी असतात ना तर ते त्याच्यासाठी स्टोरेज म्हणून तर काही हँगर्स हे असं पण गोष्टी घ्यायच्या होत्या. म्हटलं शॉपमधूनच घेऊ, कारण सध्याचा माझा ऑनलाईनचा एक्सपिरियन्स एवढा खराब चालला आहे ना, म्हणजे मी पहिल्यापासून फ्लिपकार्टवरूनच जास्त शॉपिंग करायचे, म्हणजे आपले कपडे असोत किंवा घरातल्या काही गोष्टी असू देत, ह्या सगळ्या गोष्टी मी फ्लिपकार्टवरून ऑर्डर करायचे, कारण मला प्राईस वाईज आणि बाकी क्वालिटी वाईज ते छान वाटायचं. पण सध्या काही दिवसांपासून ना म्हणजे मी 8-10 गोष्टी मागवल्या असतील तर त्याची क्वालिटी एवढी खराब आली होती ना की मला आता काहीच गोष्टी मागवण्याची अजिबात इच्छा होत नव्हती. मग मी ॲमेझॉनवरती पण सर्च केलं की बाथरूमसाठी काय काय गोष्टी आपल्याला मिळतील. साधारण 400 ते 600पासून 2000 2500 अशा गोष्टी सगळ्या मिळत होत्या, पण क्वालिटीचा काही अंदाज येत नव्हता, रिव्ह्यूज पण खूप खराब होते. म्हणून म्हटलं चला शॉपमध्ये जाऊयात आणि आपण ह्या सगळ्या गोष्टी बघूयात. शॉपमध्ये ना खरं तर थोडेसे पैसे जास्त जातात, पण ज्या गोष्टी आपण एकदाच घेतो ना त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर काही हरकत नाही आहे. म्हणजे आपण स्वस्तातल्या गोष्टी जेव्हा आपण ऑनलाईन बघतो ना तर तेव्हा आपण स्वस्तातल्या गोष्टी बघायला जातो आणि त्यामुळं ना क्वालिटी त्याची खराब येते. त्याच्यामुळं आम्हाला असं होतं की सध्या ज्या गोष्टी आपण एकदाच घेणार आहोत तर त्याची क्वालिटी चांगली आली पाहिजे, त्यामुळे थोडेसे जास्त पैसे गेले तरीसुद्धा चालेल.
तेच ओके वाटायला मला. डबल वॉल म्हणजे
ते त्यांनी आत्ता फोटो दाखवले ना ते वाला, कारण तेच खूप गरजेचं आहे, त्याच्यावर बॉटल्स वगैरे बसतात, हे काही कामाचं नाही एवढं.
दूसरा बॉटल सेटिंग हमारा भेजा
इसका क्या प्राइस है वो?
इसका ना 1850।
और वो जो मंगाएंगे उसका.
डबलवाला.
ठीक है, 3600 रुपये.
ज्या काही गोष्टी आम्हाला घ्यायच्या होत्या ना त्या आम्ही घेतल्या आणि त्याच्यानंतर आम्हाला घराकडे जायचं होतं. यांच्याकडे ना त्या गोष्टी अवेलेबल नव्हत्या, ते 1-2 तासामध्ये अवेलेबल करून देणार होते आणि ते म्हटले की घरपोच डिलिव्हरी करू. म्हटलं ठीक आहे चालेल. त्याच्यानंतर मग आम्ही घराकडे निघालो. आता आज जी काही छोटी मोठी कामं आहेत ना ती आम्हाला करायची होती. म्हणजे आम्ही सोफा फायनल करणं किंवा असं मोठ्या मोठ्या गोष्टी बऱ्यापैकी फायनल करून आलेलो, पण जे इन्स्टॉलेशन आहे तर ते बाकी होतं. आज आम्हाला जेवढ्या गोष्टी होतील तेवढ्या म्हटलं इन्स्टॉल करून घेऊयात. आपण खूप गोष्टी ठरवून येतो पण तेवढ्या सगळ्या होतात असं नाही, जेवढ्या होतात तेवढ्या म्हटलं करूयात. आता यापुढे ना मी तुम्हाला याच मिररमध्ये दिसणार आहे. साधारण 1-2 व्लॉग झाले की मी तुम्हाला इथेच दिसणार आहे नेहमी. आणि मी सुद्धा खूप एक्सायटेड आहे नवीन घरामध्ये व्लॉग बनवायला आणि तुम्हीसुद्धा असणारच, मला हे नक्कीच माहिती आहे. मग इथे ते दादा आले होते AC install करण्यासाठी. आत्तापर्यंत आम्हाला AC घेण्यामध्ये जेवढा खर्च नाही लागला ना तेवढा ते इन्स्टॉलेशनमध्ये खर्च गेला आहे. म्हणजे AC तर आम्हाला बिल्डरकडूनच मिळाला होता, पण 3-4 ठिकाणी आम्ही तो इन्स्टॉल केला. म्हणजे जेव्हा फ्लॅट घेतला होता ना तेव्हाच आम्हाला तो मिळालेला, पण 3-4 ठिकाणी तो इन्स्टॉल केला, 3-4 घरं बदलल्यामुळे, आणि त्यामध्ये भरपूर असा खर्च झालेला आहे. आत्तासुद्धा हा आम्ही ड्राय बाल्कनीमध्ये हे ACचं युनिट ठेवलेलं आहे आणि मग ते पाईप घेणं हे ते दरवे त्याचा पाईप चेंज करावा लागतो आणि त्यात भरपूर खर्चसुद्धा होतो. पण आता या सगळ्या छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या म्हटलं अगोदरच करू, कारण त्या आत्ता जरी नाही ना केल्या तरीसुद्धा उन्हाळ्यामध्ये वगैरे हे आम्हाला करावेच लागणार आहेत. त्याच्यामुळे आम्ही AC install करून घेतो. आता तिकडे काम चालू असताना मनू शांत बसेल असं तर काय होणार नाही. हो मनू? हा नाही, त्याच्यामुळे आम्ही इथे आमच्या खिडकीमध्ये बसलोय. हो मनू इकडे बघ ना, इकडे बघ ना एकदा. <laughs> मस्त मस्त वाटतंय ना? कसं मस्त वाटतंय. आम्हाला असं खिडकी खूप आवडते आणि त्याच्यामुळे मग हे आम्हाला छान झालं इथे उभं राहायला. त्यांचं तिकडे काम चालू आहे, AC वाले आलेत AC fit करण्यासाठी आणि बाकी अजून इलेक्ट्रिशियनला पण बोलवलं. येताना आम्ही मिरर घेऊन आलो. त्याच्यानंतर बाथरूममध्ये जे काही हँगर्स वगैरे आहेत तर ते घेऊन आलो. बघा आता जिथे तिथे आम्हाला चढायचं असतं. मनू कसं ग, तू बंदर मामा आहे का? बंदर मामा आहे? कुठे चढतीये? ए बंदर मामा, उतरा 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 उतरा. नाही बरं, बसा इथं, गाणे म्हणू आपण. चला गाणे म्हणायचे का? नको नको. ACचं इन्स्टॉलेशन झालं आणि मेन म्हणजे ना सगळ्यात फेवरेट गोष्ट आमची हे लाईट्स. आता हे मी बरेच दिवस झाले होते ऑर्डर करून आणि जे मला हॉलमधल्या ह्या मोल्डिंगमध्ये बसवायचे होते, खूप सुंदर दिसत होते लावल्याच्या नंतर. त्याची प्राईस वाईज, क्वालिटी वाईज आणि त्याचं जे मेजरमेंट आहे तर ते एकदम परफेक्ट बसलं होतं या मोल्डिंगमध्ये. आणि लावल्याच्या नंतरसुद्धा तुम्ही बघताय खूप सुंदर दिसत होते. सोबतच आज झुंबरसुद्धा बसवायचं होतं. हे जे झुंबर आहे ना तर ते आम्ही काळेवाडीला घेतले. एक्झॅक्टली मला शॉपचं नाव नाही आठवते, पण आम्हाला जाता जाताच असं एक शॉप दिसलं होतं, म्हटलं चला तिथूनच घेऊयात, कारण बाकी मार्केटमध्ये फिरण्यासाठी वेळ नव्हता. तरीसुद्धा ते पण खूप छान मिळालं. आणि हे लाईटसुद्धा कसे वाटत आहेत ना ते मला नक्की कमेंट करून सांगा. इथे मनू झोपली आहे कारण आता 4 वाजत आलेत.
जेवण वगैरे काहीच नाही म्हणून हे थोडंसं खाल्लं. हे असंच आम्ही केळी कुठे काय काय बाकी गोष्टी थोडं थोडं घेऊन आलो होतो, चिला हे असं, तर ते थोडंसं खाल्लंय. आणि आता बराच वेळचं फिरून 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 आता झोपली आहे. बऱ्यापैकी काम झालं, म्हणजे फॅन झाले आज लावून. त्याच्यानंतर ते झुंबर लावत आहेत, त्याला झुंबर बोलतात की काय माहीत नाही मला एक्झॅक्टली, कारण ते छोटे छोटे स्टोनवाले बहुतेक झुंबर असतात, आता याला पण बहुतेक म्हणत असतील तसंच. त्याच्यानंतर हे वॉलचे लाईट्स मी दाखवले, हा मी ऑनलाईन घेतला आहे ॲमेझॉनवरनं. आणि ते बाहेरचे जे लाईट्स आहेत ना ते दोन मोल्डिंगमध्ये लावलेले, ते पण ॲमेझॉनवरनं घेतलेले. तसं छान भेटले आम्हाला ते. दिसायला थोडेसे इमेजमध्ये छोटे वाटत होते, पण लेंथ वगैरे छान आहे त्याची आणि दिसायला पण छान दिसतात लावल्यानंतर. आणि शिवाय त्या मोल्डिंगमध्ये ना एकदम परफेक्ट बसलेले आहेत, त्यामुळे मस्त वाटते. आता आम्ही सॅनिटरीचं काही गोष्टी घेऊन आलो होतो, म्हणजे हे बघा इथे लावण्यासाठी काही, पण ते बोलतात की आम्ही रिस्क नाही घेऊ शकत हे फरशीला ड्रिल मारायचं, सो वेगळा कोणीतरी तुम्हाला माणूस बोलवावा लागेल. म्हणजे ठीक आहे, ते राहिले. आणि टीव्हीचं पण त्याला नाही जमत आहे, तर टीव्हीसाठी एक आता बोलून घ्यावं लागणार आहे. म्हणजे आम्ही रोज असं विचार करतो की नाही आता ह्या आजच्या दिवसामध्ये सगळी कामं करायची आणि त्याच्यानंतरच आपण घरी यायचं, पण तसं होतच नाही, काहीतरी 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 असतंच. मेन दाखवते, एसीचं काम झालंय फायनली. हे अगोदर आम्ही लक्ष नाही दिल्यामुळे भरपूर खर्च पण झाला आणि दुसरी गोष्ट म्हणजे वेळ पण खूप गेला. अजून थोडंफार काही बाकी आहे ते चालू. मी आता झुंबर बसवल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते, मस्त दिसते. आणि ते आम्ही ऑफलाईनच घेतलं इथे काळेवाडीला. चलो वाजलेत 11, आम्ही आलो होतो साधारण 4:30 4:45 आसपास. आणि आल्यानंतर मला असं झालं होतं की म्हणजे मी दरवाजातच होते, तर मला असं होत होतं की मला आता चक्कर येते की काय, आणि असं पाऊल ठेवला की इथं माथ्यावरती चमक निघत होती, म्हणजे असं डोक्यामध्ये चमक निघाल्यासारखं होत होतं. त्याच्यामुळे इतका त्रास होत होता. मी आले की पटकन खाल्लं मनूला, म्हणजे असं मला काही बनवायची पण इच्छा नव्हती, पण पटकन तिच्यासाठी पण बनवलं, तिला खाऊ घातलं आणि आराम केला मस्त. 8 8:30पर्यंत लोळत होते. त्याच्यानंतर मग उठले, फक्त शेवयाचा भात बनवला, जो शेवयाचा उपमा बोलतो ना आपण तिखट, तर तसा, कारण काहीच बनवण्याची खरं तर इच्छा नव्हती. आज असं झालं ना तिकडे, म्हणजे खरं तर मी जाण्याची गरज पण नव्हती, पण आम्ही दोघं ह्याच्यासाठी गेलो होतो की ह्यांचं असतं की नाही थोडं, म्हणजे भाज्या जरी आणायच्या झाल्या तर चल तू माझ्यासोबत चल असं. पण आत्ता डिलिव्हरीपासून थोडंसं ते बंद झाले, तर ती पहिली पासून सवय. आणि मग आता ते सॅनिटरीच्या शॉपमध्ये जायचं होतं, त्याच्यासोबतच मग कर्टन्सवाला पण येणार होता, तर तो पण आज काय आला नाही, तो सॅटर्डेला येतो बोलला, तर त्याच्यामुळे आम्ही महत्त्वाचं म्हणजे गेलो होतो. सो आता आम्ही विचार केला की छोट्या मोठ्या बऱ्यापैकी गोष्टी झाल्यात, कर्टन्स आणि बाकी काय राहिले, हां कर्टन जे आहेत तर ते आपण थोडेसे नंतरच बघूयात. म्हणू ऊन आहे.
त्यात मनूचं तिकडे असं चाललं होतं, बाहेर गेलं की खायचं काय नसतं, मग सारखं फिडिंग फिडिंग, त्यामुळे पण मला एवढी चक्कर आल्यासारखी होत होती. आणि मला ना सवयच नाही राहिली की मी एवढा वेळ उपाशी राहू. म्हणजे सकाळी मी 8, 8:30ला नाश्ता केला होता आणि त्याच्यानंतर 5 वाजेपर्यंत उपाशी, 5, 5:30पर्यंत. त्याच्यामुळे अगो बाई. आणि आज आमची पण एवढी किरकिर चालली आहे ना. कुठं गेलो होतो आज आपण? कुठं गेलो होतो आपण? तर पहिले ना आता मनूला झोपून आले, म्हणजे हे अजून पण झोका देत आहेत कारण तिला भरपूर वेळ लागतो. झोप जरी आली असली तर आम्हाला झोपायचं नसतं. वाजले 11:30, त्याच्यामध्येच अजून वेळ गेला. बाकी बऱ्यापैकी मी आवरून ठेवले. उद्या पण दीपामावस्या आहे, त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं लवकर उठून ते पण आपण सगळं करू, कारण काहीतरी 12:45च्या आसपासच मुहूर्त आहे, म्हणजे मुहूर्त बोलते तिथपर्यंत अमावस्या आहे, त्याच्यामुळे मग त्याच्या पहिले सगळं करून घ्यायचं, स्वयंपाक आणि बाकी पूजेचं हे ते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे छोटे मोठे जे कामं असतात ना, त्याचा खरंच भरपूर कंटाळा येतो आणि म्हणजे खर्चसुद्धा आपला इतका होतो ना, असं आम्हाला झालं आहे आजकाल की घरामध्ये आम्ही एवढा खर्च केला आहे की नाही एवढा बाकी छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये होतो. आणि आपण कसं होतो घरामध्ये एकदम इन्व्हेस्ट करतो, पण त्याच्यानंतर ना हे छोट्या मोठ्या गोष्टी घ्यायच्या म्हणलं की अजून आपल्याला थोडंसं जीवावर पण येतं की बापरे खर्च होतो हे ते सगळ्या गोष्टी. आणि त्यात फिरावं पण भरपूर लागतं, त्याच्यामुळे मग थोडासा त्रास होतो. आज त्यांचं ऑफिस म्हणजे 12ला ते येऊन करणार होते ऑफिस, आम्हाला वाटलं की साधारण 2 तासामध्ये होऊन जाईल, कारण आम्ही पोहोचलो होतो 10च्या आसपास काहीतरी, तर 12-1पर्यंत मॅक्स होऊन जाईल. पण मग त्याच्यामध्ये एवढा वेळ गेला ACमध्येच, कारण ते भरपूर होल पाडायचे हे ते ते, त्याच्यामध्ये भरपूर वेळ गेला आणि त्यांना डायरेक्ट 4:30 वाजले. मग ते आले की ते तर डायरेक्ट ऑफिस चालू केलं त्यांनी, जेवण पण नाही, मी तरी जेवण करून पडले. त्याच्यानंतर मग थोड्या वेळाने जेवण केलं, तरी येता येता बाहेरून पार्सल घेऊन आलेलो, त्याच्यामध्ये थोडंसं बरं पडलं. आता काय होतं आहे ना, राहिले तर आता 2 दिवस फक्त, उद्या तर ते पूजेचं हे तेच चालेल थोडा वेळ, त्याच्यानंतर परवा शिफ्टिंगची तयारी चालेल आणि सॅटर्डेला म्हणजे 26, किती 26 तारीख येते, हां 26 तारखेला आम्ही शिफ्टिंग करू. त्याच्यानंतर म्हटलं 2 दिवस आम्ही ते सामान वगैरे लावण्यात जातील, 2 दिवस परत तिथली सगळी तयारी, कारण सामान असं म्हणजे फक्त आता मला छोट्या मोठ्याच गोष्टी घेऊन जायच्यात, पण भांडे, कपाटातले सगळे कपडे हे सगळं छान व्यवस्थित लावेपर्यंत ना त्याच्यामध्ये पण खूप वेळ जातो. आणि मग थोडेसे 2-3 दिवस आम्ही मध्ये ठेवलेत पूजेच्यामध्ये आणि हे, त्याच्यामुळे मग त्याच्यामध्ये वेळ जाणार आणि नंतर 3-4 दिवस पूजा. सो आता आजपासून जरा अजून पुढे एक 3-4 तारखेपर्यंत आहे धावपळ, त्याच्यानंतर जसं होईल तसं हळू निवांत करूयात, होईल तसं. पण आता हे थोडे दिवस आहे तर म्हणलं चला ठीक आहे, थोडंसं आपण उल्हास आणूयात, एनर्जी आणूयात आणि करूयात. नाहीतर आज मला तसं झालं होतं की बापरे आता मी आजारी पडले तर मग झालं, म्हणजे <laughs> अवघड आहे खरंच आता. पण नाही, फक्त डोकं आणि हे झालं होतं, पण ठीक वाटते. पण असं आज ना असं झालं की एक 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 पाठ दुखतंय, म्हणजे डोकं दुखतंय, मग ते थोडंसं बरं वाटलं की पाय दुखायला चालू होत आहे, त्याच्यानंतर मध्येच पाठ दुखायला चालू होतं आहे. हे सगळं थकव्यामुळं खरं तर होतं आणि एवढ्या गोष्टीमध्ये ना आराम नाही आहे, त्याच्यामुळे जरा जास्त त्रास होते. आता हे शिफ्टिंगचं म्हणा किंवा हे ते काही फर्स्ट टाईम नाही आहे, पण या अगोदर कसं होतं ना की मनू नव्हती, त्याच्यानंतर मागच्या वेळी दिदी पण होत्या, त्यामुळे आम्ही एका दिवसात म्हणजे सकाळी 6ला उठलं की संध्याकाळपर्यंत आमचं सगळं टकाटक झालं होतं. 4 वाजेपर्यंतच सगळं घर लावून झालं होतं, छोट्या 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 गोष्टीसुद्धा लावून झाल्या होत्या. पण आता यावेळेस मनू पण आहे, त्याच्यासोबत बाकी पण कोणी नाही आहे, त्याच्यामुळे मग थोडंसं हेक्टिक होणार आहे. पण बघूयात कसं होतं तसं करू, कारण ह्यावेळी सामान पण थोडंसं कमी आहे, म्हणजे मोठ्या मोठ्या गोष्टी काय आम्हाला न्यायच्या नाही आहेत, छोट्या छोट्याच आहेत, त्याच्यासाठी पण बराच वेळ लागेल, पण तरी पण होईल तसं करू. बाकी तुमच्यासोबत शेअर करीनच मी. आता 2-4 दिवस राहिले ह्या घरामध्ये. ह्या घरामध्ये पण असं आम्हाला कधी झालं नाही की बाबा रेंटचं घर आहे किंवा काय, कारण ओनर इथं नसायचे त्याच्यामुळे. आता मागे आम्ही या अगोदर राहिलेलो तर ओनर असलं की मग थोडंसं असतंच की पाण्याचं म्हणा किंवा बाकी काही थोडेफार इश्यू असतात हे ते, पण त्यांचाही कधी आम्हाला काही त्रास नव्हता आणि बाकी पण काही नव्हतं, त्याच्यामुळे असं कधी वाटलंच नाही की आम्ही रेंटच्या घरामध्ये राहतोय. सोबतच ऐस पैस होतं एकदम, त्याच्यामुळे छान वाटायचं. पण तरीसुद्धा आपलं घर ते शेवटी आपलं घर असतं. सो एक्सायटेड आहोत, बघू आता नवीन नवीन करमतंय की कसं काय, हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. आणि आजचा व्लॉग मी इथेच एंड करते, आराम करते, कारण आरामाची सध्या खूप गरज आहे. व्लॉग तर मी या अगोदर पण मध्ये मध्ये गॅप होतोय थोडासा, कारण मला ना ती इच्छाच राहत नाही की मी नंतर एडिट करून मी तुमच्यासोबत शेअर करू. कधी कधी इच्छा पण खूप असते की नाही मी रात्री 1-2पर्यंत पण करून देईल, एडिट करून दुसऱ्या दिवशी शेअर करेल, पण असं होतं की नाही यार आराम पण तर गरजेचं आहे, मग त्याच्यामुळे जसं होईल तसं मी करते शेअर. सो स्टे ट्यून, भेटू छानशा एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.